नमस्कार सर्वांना, कसे आहे सर्वजण? माझी मुलगी श्री, तिला दात दाढा सर्व आले, त्याच्यामुळे तिला ब्रश करायचं आम्ही असं प्रॅक्टिस करून घेत आहे. ती आम्हाला बघून बघूनच स्वतः पण तसं ट्राय करते ब्रश करायचं. तिला अजून तेवढं जमत नाही, पण आम्ही तिला अजून तिला गोड वगैरे काही खायला देत नाही, त्याच्यामुळे आम्हाला पण इतकं टेन्शन नाही राहत की तिचे दात खराब होईल, किडेल वगैरे. तिला अजून आम्ही शुगर किंवा असं वस्तू, चॉकलेट वगैरे सारखे अजून आम्ही तिला दिलेल्या नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते टेन्शन अजिबात नाही आहे. त्याच्यानंतर चतुर्थी असल्यामुळे मी माझ्या हसबंडसाठी मी साबुदाणा बनवला. साबुदाण्याची तयारी करताना माझ्या हसबंडला साबुदाणा आवडतो, त्यांना भगर वगैरे तेवढी आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी साबुदाणाच बनवत आहे. त्यांना एकदम असा मोकळा मोकळा साबुदाणा खूप आवडतो, दाना दाना असा वेगळा दिसला पाहिजे असं. आणि त्यांना असा गडेदार साबुदाणा आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी असा मोकळा मोकळा साबुदाणा बनवते. थोडं भिजवताना पाणी खूप जास्त भरपूर घालत नाही आणि त्यांना साबुदाण्यामध्ये दही पण नाही आवडत, त्याच्यामुळे.